केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारमण यांनी बजेट मांडताना शेतकऱ्यांसाठी मोठी घोषणा केली आहे. यात शेतकरी क्रेडिट कार्डची लिमिट देखील वाढवली आहे. बिहारसाठी मखाना बोर्डची घोषणा केली आहे आणि कामगारांसाठी सुद्धा अनेक घोषणा केल्या आहेत. त्यासोबत महिलांसाठी सुद्धा या बजेटमध्ये बरंच काही आहे. या बजेटमध्ये महिला, शेतकरी आणि मजुरांसाठी नेमकं काय आहे आणि याबद्दल आरपीआयचे जिल्हाध्यक्ष रमेश गायकवाड यांचं नेमकं काय म्हणणं आहे हे देखील जाणून घेऊया.
आज केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारमन यांच्याकडनं लोकसभेमध्ये अ, अर्थसंकल्प सादर करण्यात आलेला आहे, अ, बजेट सादर करण्यात आलं आहे. त्याचवर त्या विषयावरती आपल्यासोबत बोलण्यासाठी रमेश गायकवाड अ, जे जिल्हाध्यक्ष आहेत आरपीआयचे ते आहेत, त्यांच्याशी आपण बोलूया. सर, अ, आज जे बजेट अ, सादर केलं करण्यात आलेलं आहे निर्मला सीतारमन यांच्याकडनं, त्या बजेटबद्दल आपलं काय मत आहे?
प्रथम मी आदरणीय पंतप्रधान आणि अर्थमंत्री सीतारमणजी यांचा आभार व्यक्त करतो, अभिनंदन करतो की त्यांनी आजच्या अर्थसंकल्प अधिवेशनामध्ये संसदेमध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीचं बजेट त्यांनी पेश केलेलं आहे आणि त्या बजेटमधून सर्वसामान्यांना दिलासा देण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. जो नोकरदार वर्ग आहे, ज्यांना पंचवीस लाखापर्यंत इन्कम आहे, अशा लोकांना एक लाख वीस हजाराची सूट त्यांनी दिलेली आहे. तसेच ज्यांचं अठरा लाख इन्कम आहे अशा लोकांना सत्तर हजार चं सवलत देण्याचं काम केलेलं आहे. आणि विशेष करून अत्यंत आनंदाची बातमी म्हणजे जो मिडल क्लास आहे, सर्वसामान्य जो माणूस आहे, अशांना बारा लाखपर्यंत ज्यांचं इन्कम आहे अशांना कर माफ त्यांनी केलेली आहे, त्याच्यावर कर काही लागणार नाही. म्हणून अत्यंत देशातली आणि राज्यातली जनता अत्यंत खुश झालेली आहे. शहरी सुविधासाठी पण त्यांनी अत्या चांगल्या पद्धतीचं बजेट त्यांनी दिलेलं आहे आणि प्रत्येक राज्यामध्ये पन्नास पर्यटन क्षेत्र उभा करण्याचं कामही त्यांनी या बजेटमधून केलेलं आहे. तसेच एम एस सी बीच्या ज्या योजना असतील या माध्यमातून तरुणांना रोजगार देण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. आणि विशेष करून ज्या मेडिसिनमध्ये, औषधामध्ये छत्तीस औषधं अशी होती की त्यांच्यावर स्टॅम्प ड्युटी, कस्टम ड्युटी लागत होती, तर या बजेटच्या माध्यमातून छत्तीस औषधावरचं स्टॅम्प ड्युटी त्यांनी रद्द केलेली आहे. मग त्याच्यामध्ये कॅन्सरचं औषध असेल त्याच्या
स्टॅम्प ड्युटी रद्द केलेली आहे आणि शंभर जिल्ह्यामध्ये धनधान्य कृषी योजनाही त्यांनी सुरू करण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. आणि कृषी योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना एक दिलासा आणि आधार देण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. शेतकऱ्यांना जे तीन लाखाचं कर्ज क्रेडिट कार्ड होतं त्या तीन लाखाच्या ऐवजी आता त्यांनी पाच लाखाचं क्रेडिट कार्ड त्यांनी देण्याचं काम केलेलं आहे. आणि हे बजेट राज्य आणि भारताच्या विकासासाठी अत्यंत महत्वाचं बजेट आहे. या बजेटच्या माध्यमातून दलित, शोषित, पीडित जो वर्ग आहे अशा लोकांना आपल्या स्वतःच्या पायावर उभा करण्यासाठी दोन कोटी रुपयाचं कर्ज महिलांना नवीन उद्योग स्थापन करण्यासाठी या बजेटमधून तरतूद करण्यात आलेली आहे. त्याबद्दल मी अत्यंत त्यांचा आभारी आहे. एक कोटी सत्तर लाख शेतकऱ्यांना प्रधान प्रधानमंत्री योजना
लाभ त्यांनी आतापर्यंत मिळालेला आहे. आणि म्हणून हे बजेट जे आहे हे बजेट सर्व करणारं बजेट देशाला विकासाच्या मार्गाकडे नेणारं बजेट आहे.
सामान्यांचा आहे. हे बजेट
हे बजेट महाराष्ट्राला कधी थांबू न देणारं बजेट आहे आणि हे बजेट एक
आत्मनिर्भर बजेट आहे की आत्मनिर्भर या तरुणांना उभा झाला पाहिजे, महाराष्ट्राला स्टेटला उभा केलं पाहिजे आणि म्हणून अत्यंत चांगल्या पद्धत आज केंद्र सरकारने पेश केलेलं आहे.
महिलांना उभा केलं पाहिजे,
त्याबद्दल मी नरेंद्र मोदीजी, सीतारमणजी, आमचे नेते रामदासजी आठवले साहेब आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांचा मी आभार व्यक्त करतो आणि अभिनंदन करतो की स्टार्टअप इंडिया आणि मेक इन इंडियाच्या माध्यमातून तरुणांना रोजगार देण्याचं काम आणि तरुणांना आपल्या पायावर उभा राहण्याचं काम या बजेटमधून झालेलं आहे. वीस हजार कोटीची तरतूद या स्टार्टअप इंडिया आणि मेक इन इंडियाच्या माध्यमातून केंद्र सरकारने केलेली आहे आणि विना अटी शर्तीवर महिलांना दोन कोटी रुपयाचं काम या केंद्र सरकारने केलेलं आहे.
जे विरोधक हे विरोध करत असतात, परंतु नरेंद्र मोदीचं सरकार हे काम करत करत आहे. महाराष्ट्रातलं सरकार देवेंद्रजीचं काम करत आहे. तरुणांना आणि महिलांना असतील, सर्वसामान्य असेल,
शेतकरी असेल, विद्यार्थी असतील, अशा लोकांना स्वावलंबी करण्याचं सरकार करत आहे आणि म्हणून विरोधकाचा जो खोटा
शेतकरी आहे हा काय बरोबर नाही. बजेटचं तुम्ही अवलोकन करा, बजेट नीट नीटपणे ऐकलं पाहिजे आपण. आणि जी सत्य बाजू आहे, सबका साथ सबका विश्वास सबका प्रयास, हे नरेंद्र मोदीची जी त्रिसूत्रिका आहे या माध्यमातून देश पुढे अग्रक्रम करत चालत आहे आणि प्रत्येक राज्यामध्ये विकास व्हावा, इन्फ्रास्ट्रक्चर वाढावं यासाठी प्रायव्हेट लोकांनाही संधी देण्यात आलेली आहे. आणि या माध्यमातून इन्फ्रास्ट्रक्चर जर वाढेल तर आपल्या लोकांना रोजगार मिळणार आहे. इन्फ्रास्ट्रक्चरच्या माध्यमातून शाळा, कॉलेज, महाविद्यालय पुस्तकासाठी डिजिटल योजना केलेली आहे. हॉस्पिटलमध्ये डिजिटल योजना काम करण्याचं त्यांनी संधी उपलब्ध करून दिलेली आहे आणि अत्यंत चांगल्या पद्धतीचं काम आणि सरकारी नोकरदारांना सुद्धा दिलासा देण्याचं काम या बजेटमधून झालं आहे. सर्वसामान्यांना दिलासा देण्याचं काम झालेलं आहे आणि अत्यंत चांगलं बजेट आहे. त्याबद्दल मी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं आमचे नेते रामदासजी आठवले साहेब या देशाचे समाज कल्याण मंत्री आहेत, त्यांच्या माध्यमातूनही मी केंद्र सरकारचा आभार आणि आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
शेतकरी वर्ग असो, नोकर वर्ग असो किंवा विद्यार्थी वर्ग असो, यांना काही ना काही दिलासा देण्यात आलेला आहे असं म्हणणं रमेश गायकवाड यांचं आहे. कॅमेरा पर्सन किशोर गायकवाडसह मी Santosh Devkar, news Marathi twenty four by seven, Mumbai.